केशव उपाध्यजी, मुख्य प्रवक्ता भाजप, श्री ओमप्रकाश चौ चौहान प्रवक्ता भाजप, श्री गणेश हाके प्रवक्ता भाजप, उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार मित्र, आजची पत्रकार परिषद मुख्यतः विषय जो आहे तो काही दिवसापूर्वी माननीय पवार साहेबांनी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जी टीका केली त्या टीकेसंबंधी आहे. आदरणीय शरद पवार यांनी इस्रायल व हमास लढ्याबाबत केलेली टीका मी दुर्दैवी म्हणेन. दहशतवाद कुणा एका व्यक्ती किंवा देशाविरुद्ध नसून तो माणुसकीच्या विरोधात असतो, ही देशाची भूमिका आदरणीय मोदीजींनी जी ट्वेंटी संयुक्त राष्ट्रसंघ सारख्या व्यासपीठावर मांडत आले आहेत. या धोरणाप्रमाणे त्यांनी दहशतवादी हल्ल्याविरोधी देशाची भूमिका त्यांनी मांडली. पॅलेस्टाईनच्या विरोधात नव्हे तर दहशतवादाच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली. देशाच्या आजवर धोरणाला धरूनच माननीय मोदीजींनी वक्तव्य केले. दहशतवाद विरोधी भूमिका घेणं चुकीचे आहे असे पवार साहेबांना म्हणावायचे आहे काय? पॅलेस्टिनी आणि दहशतवादी एकच आहेत असे पवार साहेबांना म्हणावायचे आहे काय? हा माझा त्यांना हा प्रश्न आहे. पवार साहेबांनी आतापर्यंत आपल्या देशात, राज्यात परे बरीच मंत्रिपदं भूषवली. मुख्यतः ते संरक्षण मंत्री होते, कृषी मंत्री केंद्रात होते आणि महाराष्ट्राच्या माझ्या माहितीप्रमाणे चार वेळा मुख्यमंत्री होते. मला त्यांना आठवण करून द्यायचं आहे, बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव साली साखळी बॉम्बस्फोट झाले मुंबईमध्ये. त्यामध्ये दोनशे सत्तावन्न जणांचा मृत्यू झाला तर चौदाशे लोक जखमी झाले. त्यावेळी शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांनी त्यावेळेला तेरावा बॉम्बस्फोट मस्जिदीमध्ये झाल्याची खोटी माहिती देऊन दहशतवाद्यांना वाचवायचं किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला नव्हता काय? तुष्टीकरणाच्या धोरणामुळे देशावर आजवर अनेक संकट आली. आता तरी पवार साहेब तुष्टीकरण सोडून देश प्रथम ही भूमिका घेणार आहेत का घेणार आहात का?
दहशतवादाचे होरपळलेल्या महाराष्ट्रातील जनतेसमोर आता ते कोणता खुलासा करणार आहेत? मार्च त्र्याण्णव मधील मुंबई बॉम्बस्फोटाच्या मालिकेनंतर केंद्र सरकारने जुलै एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यावेळचे भारत सरकारचे गृह विभागाचे सचिव श्री एन एन वोरा यांच्या अध्यक्षतेखाली वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची समिती नेमली. या समितीने ऑक्टोबर त्र्याण्णव मध्ये अहवाल सादर केला व समितीच्या अहवालामध्ये दाऊद इब्राहिम आणि मेमन गँगने देशात अनेक ठिकाणी जाळे पसरले असून वरिष्ठ अधिकारी व राजकारण्यांशी मधुर संबंध प्रस्तावित केले आहेत असा निष्कर्ष काढला होता. राजकारणाबरोबर खाजगी विमानातून प्रवास करणाऱ्या गुन्हेगारांच्या प्रकरणाची समिती माहिती घेतलेली होती. आणि हे आपल्याला माहिती आहे, होरा समिती केंद्र सरकार नेमली, त्याचा अहवालही दिला आहे. आणि पवार साहेबांना माहिती आहे त्यात कोणाकोणाची नाव आहेत काँग्रेसमधली, तेव्हाचे काँग्रेसमधले, की ज्यांची नाव आहेत त्यांचा दाऊद इब्राहिम आणि अनेक टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज यांचा संबंध होता. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशातील इतर मागासवर्गीय राज्यातील बारा बलुतेदारांच्या कल्याणासाठी विश्वकर्मा योजना आणली. एक महिन्यात या योजनेला सात लाख विश्वकर्मींनी नाव नोंद नोंदणी केली. याबाबत पवार साहेब काही बोलत नाही. एकदम पॅलेस्टाईनची बाजू घेतली, पण आपल्या पंतप्रधानांनी एवढी चांगली योजना सुरू केली, लाखो कुटुंबाला आधार याच्यामुळे मिळणार होता, त्याबद्दल कौतुक, शाबासकी एक शब्दाने त्यांनी आजपर्यंत दिली नाही. जी ट्वेंटी आयोजनामध्ये देशाचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात गेले. मोदींच्या नेतृत्वाने गोडवे जागतिक महासत्तेच्या प्रमुखांनी गायले. तसेच चंद्रयान तीनच्या यशाने जगभर कौतुक झाले. पवार साहेब त्यासंबंधी काही बोलत नाहीत. अशा चांगल्या कामासाठी ते कधीच बोलत नाही. मोदींनी विरोधा विरोधाच्या विरोधाच्या कावळीमुळे त्यांना चांगले काही दिसत नाही. त्यांना आपला चष्मा विचाराचा आचाराचा बदलावा लागेल. मला असं म्हणायचं आहे, बारा मार्च त्र्याण्णवचं साखळी बॉम्बस्फोट, त्यामध्ये तेरा बॉम्बस्फोट तेरा मशिदीमध्ये झाला अशी माहिती देऊन जनतेची दिशाभूल त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी का केली? ठराविक धर्माच्या लोकांना प्रोटेक्ट करण्यासाठी काय? जे घडलंच नाही, मशिदीमध्ये बॉम्बस्फोट ठेवला गेलाच नव्हता, मग तो उल्लेख त्याच वेळच्या मुख्यमंत्र्यांनी का केला? आणि त्यावेळेला मुख्यमंत्री माननीय पवार साहेब होते.
मौलाना झियाउद्दीन बुखारी आमदार याची आपल्या क्रॉफर्ड मार्केट जवळ हत्या झाली. का झाली, कोण होते, कशासाठी केली, हे पवार साहेबच सांगू शकतात, सांगू शकतात. तो कोणाचा माणूस होता? मुस्लिम लीग या पक्षातर्फे तो आमदार होता, पण तो कोणाचं काम करत होता? ही सगळी माहिती जर दिली, कोणाची बाजू घेण्यापेक्षा राष्ट्रहितासाठी आणि राष्ट्रातल्या लोकांच्या संरक्षणासाठी अशा लोकांची माहिती द्यावी तर मला वाटतं बरं होईल. ओरा कमिटीच्या रिपोर्टमध्ये अनेक congress जणांची दाऊदशी संबंध असल्याबद्दलची नावं आहेत, नावं आहेत. वेळ येईल, मी एकदा तर माझ्या घरी जेव्हा प्रेस झाली, काँग्रेसमध्ये होतो तेव्हा सगळ्यांची नावं सांगितली होती, नावं सांगितली. तो रिपोर्ट बाहेर प्रसिद्ध झाला नाही, पण तो सबमिट झाला आणि अनेक जणांची नाव आहे की दाऊद गँगशी त्यांचे संबंध आहे. मोदी साहेबांनी एक एवढंच सांगतो पवार साहेबांना, पवार साहेब तुम्ही अशा वेळेला बोलता ना जन देशातल्या जनतेच्या हिताचं ना राष्ट्रहिताचं, कोणाच्याच हिताचं बोलत नाही, तर काम करणाऱ्या देशासाठी वाहून घेतलेल्या लोकांवर टीका सूडबुद्धीने करता, काही काही लोकांना वाचवण्यासाठी करता, ते केव्हा तरी सांगा तरी. पीएम विश्वकर्मा योजना योजना जी ट्वेंटी, चांद्रयान तीन, आदित्य एल वन व इतर पंचावन्न योजना गेल्या नऊ वर्षात मोदींनी जाहीर केल्या आणि अंमलबजावणी सुरू आहे. पवार साहेब, आतापर्यंतच्या कोणत्या पंतप्रधानांनी एवढ्या योजना नऊ वर्षात दहा वर्षात आणल्या होत्या, राबवल्या, लोकांना लाभ मिळतोय ते मला सांगा. मग हे असं असताना आपण मोदी साहेब नेहमीच तुम्हाला गुरु म्हणून मानतात, तुम्ही मात्र चुकीचा अर्थ लावून इस्रायलची बाजू घेतली नाही, इस्रायलची त्यांनी बाजू नाही घेतली की इस्रायल इस्रायलवर झालेला हल्ला, अतिरेकी हल्ला निषेध केला याचा त्यांनी याचा निषेध केला, कोणा एकटीची बाजू नाही घेतली. समजून घ्या, तुम्ही बाजू घेताय आणि आतापर्यंत अनेक वेळा मी जे बोललोय ना, सगळ्या प्रकरणात संबंध आहे. मीही या राज्याचा मुख्यमंत्री होतो, माझ्या वेळची पण काही प्रकरणं आहेत प्रकरण आहेत.
या होरा समितीचे रिपोर्टची मी खोलवर दिल्लीत गेल्यावर माहिती काढली, कोण कोण आहे. आणि म्हणून माननीय पवार साहेब, चांगल्याला चांगला म्हणणं माणुसकीचा धर्म आहे, तुमच्याकडून अभिप्रेत आहे, अभिप्रेत आहे. आमच्या नेत्यावर विनाकारण टीका जर कराल, आम्ही टीका ऐकणाऱ्यामधले नाही, ऐकणाऱ्यामधले नाही. त्यामुळे अशी टीका करू नका, केल्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल. या पत्रकाराद्वारे मला हे म्हणायचं आहे. आता याबद्दल आपल्याला काय विचारायचं तर विचारू शकता.
राणे साहेब, राणे साहेब, हिंदीमध्ये सांगा नाही, कारण हिंदीमध्ये सांगा नाही.
हा, अरे हिंदीमध्ये काय विचारते विचारा ना, सगळं कशाला सांगू एवढं.
पवार पवार साहब की जो भूमिका है, पवार साहब की जो भूमिका है और देश के खिलाफ, अगर देश ने इजराइल को समर्थन दिया, प्रधानमंत्री ने कहा और पवार साहब ने कहा फिलिस्तीन का जिस तरीके से समर्थन किया हमास का, उसे कैसे देख रहे हैं आप?
हा,
उसको आप कैसे देख रहे हैं इतने राजनीति के पवार साहब का?
पवार साहब ने अभी एक पवार साहब ने पिछले रविवार के दिन भाषण किया एन सी पी ऑफिस के सामने और प्रधानमंत्री के भूमिका पर सवाल उठाए और फिलिस्तीन को लेकर उन्होंने
एकाने एकाने बोला. हा, मैं सवाल के बारे में कहा कि हमारे पंतप्रधान जी नरेंद्र मोदी साहब ने इसराइल पर जो हमला किया है उसका निषेध किया है, इसराइल को समर्थन नहीं है. ये जो टेररिस्ट अटैक हुआ उसका निषेध किया उन्होंने. आप लोग समझ लो. और पवार साहब को तो बहाना चाहिए कुछ ना कुछ बोलने के लिए. आज देश में इतने प्रॉब्लम है, आज मराठा समाज का चल रहा है. चार बार मुख्यमंत्री थे शरद पवार, कभी कोशिश की? आज कोशिश कर रहे हैं मराठा समाज के लिए, किसानों के लिए. कौन से क्षेत्र के लिए पवार साहब आज आगे बढ़ रहे हैं? अभी जो मीटिंगें चली है पार्टी बचाने के लिए है, आम जनता के लिए नहीं है.
नहीं, आपने कहा कि पवार साहब को पिछले पिछली बातें आपने याद दिलाई, जब मुख्यमंत्री थे उन्होंने गलत।
अभी भी मैं कहा ना, चार बार थे, मैं लिख के रखा है कौन कौन से डेट में कभी कभी थे वो, क्या क्या हुआ, बॉम्ब ब्लास्ट कभी होगा, किस तरह हुआ, उनके कार्यकाल में क्यों होता है, सोचना चाहिए ना, संशोधन करना चाहिए उसके लिए.
फिलिस्तीन को लेकर जिस तरीके फिलिस्तीन को लेकर जिस तरीके से देश भर में अलग अलग हिस्सों में समर्थन दिया जा रहा है, उसके सपोर्ट में रैलियां निकाली जा रही हैं, महाराष्ट्र में भी कई हिस्सों पर फिलिस्तीन के समर्थन में, उससे कैसे देख रहे हैं कि क्या उसको बंद करना चाहिए इस तरीके के देश?
कौन किसके वो, हाँ, मैं किसी को कोई किसी तरह का आंदोलन बंद करने के लिए कहने के लिए नहीं आया. हमारी भूमिका जो हमारे पंतप्रधान ने भूमिका पेश की है और जो इसराइल पे हमला हुआ उसका निषेध किया है और टेररिस्ट लोग के खिलाफ लड़ने के लिए भारत कौन से भी देश को मदद चाहिए तो उधर खड़े हो जाए टेररिस्ट के खिलाफ। कोई देश का नाम नहीं लिया किसी ने।
आदित्य ठाकरे ने कैविएट दाखिल किया है हाईकोर्ट में और कहा कि दिशा सालियन के केस में।
क्या रीट है, साधु है वो, विठ्ठल मंदिर में जाके पंढरपुर में बैठो बोलना, अरे क्या हो जब। और इतना अभी देखो, मुख्यमंत्री उनके पिताजी थे, मंत्री थे, जब क्यों नहीं गया? सुशांत और सालियन का हत्या में उनका नाम तो मैं यहां से कितने बार लिया, अभी भी कहता हूं उनका हाथ है।
राणे साहब, आपने कहा कि congress के तत्कालीन जो नेता है वोरा कमेटी में उनका नाम था, वो थोड़ा हिंदी में बताइए। और पवार साहब ने भी एक अफवाह फैलाई।
नहीं, अभी नहीं बताऊंगा, थोड़ा आप लोग को भी हेडलाइन के लिए वक्त देना चाहिए ना.
नहीं, आपकी बात है,
आज मैं काफी दिया, नेक्स्ट टाइम आगे दूंगा ना, एक एक का नाम दूंगा ना.
मराठी में बोला आपने, वो हिंदी में थोड़ा बताइए।
अरे मराठी में देखो, मैं आपको कहा अभी है कि जिन जिन का नाम होगा वो आपको मिल सकता है मीडिया वाले को. वो कमेटी क्या किसने सीक्रेट नहीं बनाई थी, गवर्नमेंट की, होम डिपार्टमेंट की थी, भारत सरकार.
सर, मराठीमध्ये आदित्य ठाकरे यांनी
आता ते म्हणतात हिंदीत बोला, तुम्ही तर मराठीत बोला. का आदित्य ठाकरे महाराष्ट्रात काय योगदान आहे हो? कशाला नाव घेऊन आमचा मूड खराब करताय हो?
दिशा सालियन प्रकरण तुम्ही गेल्या अनेक अनेक दिशा सालियन प्रकरणामध्ये तुम्ही अनेक वेळा मुद्दे मांडलेले आहेत.
हा हो,
कोर्टात त्यांनी धाव घेतली, कॅव्हेट दाखल केली.
करू दे ना, आम्ही आम्हाला पण कोर्ट आहे ना, त्यांना आहे तर आम्हाला पण आहे ना. असलियत आता कळेल, कळलं ना, बरेच पुरावे मिळतील आम्हाला पण. त्या कोर्टात आम्ही जाऊ, पार्टी बनवू शकतो ना. ते माहित नाही त्यांना, वकिलांनी ऍडवाइस केला नाही.
सर, राज्यात मराठा आरक्षण चा मुद्दा जो आहे तो मोठ्या प्रमाणात लावून धरला जातो आणि
मला त्या वादात जायचं नाही. मी एवढंच म्हणेन, मराठा आणि कुणबी फरक आहे, एकच नाहीयेत. सन्माननीय जरांगे म्हणतात ना एकच आहेत, एकच नाहीयेत. त्यांनी जातीचा अभ्यास करावा, घटनेचा अभ्यास करावा आणि राज्य सरकार कुठल्याही जातीला किंवा कुठल्याही वर्गाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनेचं कलम म्हणा पहा.
तुम्ही देखील मराठा आरक्षण तुम्ही देखील मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष होतात.
हो, म्हणूनच तर बोलतो एवढं मी. घटना बिटना उल्लेख केला, पंधरा चार वगैरे, कारणच ते आहे. भरपूर अभ्यास केलाय, पण आता काही काय हे घेतल्याशिवाय राहणार नाही आता बोलतायत, आता काय
आणि ते म्हणतात की मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं आणि.
नाही नाही नाही, काही गरज नाही. मी मराठा आहे, मी कधीच आयुष्यभर कधीच घेणार नाही. कुठलाच मराठा कुणबी सर्टिफिकेट दाखला घेणार नाही. शहाण्णव कोळी मराठा वेगळा आणि कुणबी वेगळा आहे.
त्यांनी त्यांनी सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र अशी मागणी केली आहे त्यांनी.
अहो सरसकट नको ना, कोण मराठ्यांना पाहिजे, कुठल्या मराठ्यांना पाहिजे सरसकट? कुठला मराठा कुणबी दाखला घेणार नाही. मराठा म्हणतोय, कुणबी मराठा वेगळा आणि मराठा वेगळा. शहाण्णव कोळी मराठा.
सर, आंतरराष्ट्रीय बाजारात साखरेची निर्यात जी देशातून होते ती बंद केलेली आहे, पण ह्यात अमेरिका आणि युरोपला वगळलं गेले, त्यामुळे विरोधक आता भूमिका मांडताना बघत बोलताना.
विरोधकांना काहीतरी पाहिजेच आहे ना.
पण सर, अमेरिका आणि युरोपला
हे बघा, आमचे कृषी मंत्री त्याबद्दल लवकरच सगळे निर्णय घेतील, निर्णय घेतील त्यावर.
प्रीती प्रीती
लेकिन आपको लगता है कि शरद पवार की जो भूमिका है वोट बैंक पॉलिटिक्स को लेकर उन्होंने ये बयान दिया है, वोट बैंक पॉलिटिक्स को लेकर उन्होंने ये स्टेटमेंट दिया है पवार?
सॉरी, तो वही करते हैं, मगर सब उनका जो जानकारी और टाइम बार होती है, तो लोग इतने सीरियस नहीं लेते उनकी बात.
सर, राज्यामध्ये ड्रग्ज प्रकरण जे आहे ते सध्या तापत आहे. राज्याचा गृह विभाग
एकच ना पाटलाचं ना, हा मग
गृह विभाग जे आहे ते फेल्युअर आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे.
काय ग्रह,
गृह विभाग फेल्युअर आहे, गृह विभागाचं फेल्युअर आहे असं विरोधकांनी वारंवार टीका होते विरोधकांनी.
तर विरोधकांना काय दुसरं काय विषयच नाही. विरोधक कोण अंधारे बाई मॅडम त्याच आहे, कोणाच्या ना कोणाच्या मागे असतात. विधायक सामाजिक वगैरे काय नसतं काम, हेच काम.
गृह विभागाला कुठेतरी टार्गेट केलं जात आहे.
तो जो कोण गुन्हेगार असेल ना त्याच्यामध्ये त्याला अरेस्ट केलं, मला तर अरेस्ट केलंच आहे त्याच्यात, मग त्याला शिक्षा होईल. काय त्याच्यामध्ये कोण प्रोटेक्ट करणार नाही अशा बाबतीत. तो कुठल्याही पक्षात असू दे, कुठे असू दे, आरोपी आरोपी.
चला, thank you.
चला, अरे एक मिनिट, एक राहिलं, एक राहिलं. कुठे रे त्याचं नाव? उभे राहू नका, नका. हे कुठे रे? खाली टाक. कुठे हे कुठे दुकान हे नाही रे, नाव नाही. ते पुस्तकात आहे. एक मोद मोदी साहेबांचं पुस्तक इथं आहे, तिला तीसला प्रकाशन आहे, तीस ऑक्टोबरला. मोदी साहेबांनी मागील नऊ वर्षामध्ये जी कामं केली त्या कामाचा सगळ्यामध्ये याच्यामध्ये आढावा आहे. इग्नेटिक कलेक्टिव्ह गुडनेस हे पुस्तकाचं नाव आहे. तर हे तीसला झाल्यानंतर मी या ठिकाणी आपण तुम्हाला याची कॉपी देऊ. चांगले कामाचे लोकांपर्यंत जावे आणि आमचे पंतप्रधान चांगलं काम करतात, गरिबांचं काम करतात, नागरिकांचं काम करतात, देशाचं संरक्षण आणि हित जोपासायचं काम करतायत, त्यांचं या पुस्तकानिमित्त अभिनंदन करतो.
पुस्तक पाठवणार सिल्वर वोकर आणि मातोश्रीवर ही पुस्तक.
हा, तुमच्या सूचनेनुसार पाठवू. हे त्यांचं नाव लिहून घे व त्यांनी सूचना दिल्याप्रमाणे आम्ही पाठवत आहोत असं आपण.
शरद पवारांच्या पुस्तकातून अनेक महाराष्ट्रातले सत्तांतराचे खुलासे झाले होते. असे या पुस्तकातून महाराष्ट्रातले सत्तांतराचे खुलासे होणार कोणातरी
शरद पवारनी चूक केली ते आणि मोदी साहेब करणार नाही. पुस्तकात जे काय आहे ना, मी अनेक मुद्दे त्यातले सांगू शकतो, वास्तव आणि दिलेली पुस्तकातली माहिती ते सगळे धरून नाही, ते वास्तव जे आहे खरं ते मोदींच्या पुस्तकात मिळेल. वाचा आणि मग मला प्रश्न विचारा.